नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, महिला असतील, व्यापारी असतील, लघुउद्योजक असतील, या सर्वांना या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान एक प्रश्न कायम सतावतो आहे. येणारा भविष्यकाळामध्ये जर हे सरकार असंच परत सत्तेवर आलं तर आपल्या भविष्याचं काय? कारण गेल्या दहा वर्षामध्ये शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, महिला, सुशिक्षित बेरोजगार युवक यांच्या पदरी फार मोठी निराशा त्या ठिकाणी पडलेली आपल्याला दिसून येतं. गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये या मोदी सरकारने वारंवार शेतमालाची निर्यात बंदी केली, निर्यातीवर निर्बंध लादले. शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे येण्याची ज्यावेळेस वेळ येते, त्याचा माल जेव्हा बाजारपेठेत येतो, त्याचं उत्पादन जेव्हा चांगलं होतं, तेव्हा विविध मार्गाने मोदी सरकारने शेतकऱ्यावर, शेतमालावर निर्बंध लादले आणि जास्तीत जास्त शेतमाल निर्यात होणार नाही यासाठीच प्रयत्न केले आणि त्या त्याचा परिणाम होऊन शेतमालाचे बाजारभाव सातत्यानं घसरते राहिले. दुसरा मुद्दा, आजपर्यंत काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कालखंडामध्ये खते असतील, बियाणे असेल किंवा कीटकनाशक नाशक असतील यावर कोणत्याही प्रकारचा कर आकारला जात नव्हता, किंबहुना तो खा कर शेतकऱ्यांच्या खिशातून कधीही वसूल केला गेला नव्हता. परंतु मोदी सरकारने जी एस टीची अंमलबजावणी सुरू केली. एक देश एक टॅक्स असा अशी घोषणा दिली आणि शेतकऱ्यांच्या अतिशय आवश्यक असणाऱ्या गोष्टीवर, खतांवर अठरा टक्केपर्यंत जी एस टी लागू केला. त्याचप्रमाणे जी कीटकनाशकं आहेत त्यावरही फार मोठ्या प्रमाणावर लागू केला आणि शेतकऱ्यांच्या खिशातून खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी वसुली सुरू केली. शेतकऱ्यांना आम्ही वर्षाला सहा हजार रुपये कृषी सन्मान निधी म्हणून देतो असं त्यांनी भासवलं किंवा ते पैसे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांनी पाठवले. परंतु शेतमालाचे बाजारभाव पाडून त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं विविध मार्गाने उत्पादन घटवून फार मोठ्या प्रमाणावर शेतीचं आणि शेतमालाचं शेतकऱ्यांचं त्यांनी नुकसान केलेलं आपल्याला दिसून येतं. सर्वसाधारणपणे सामान्य अगदी चार पाच एकरवाला शेतकरी जरी गृहीत धरला तरी त्याची वर्षाची खताची निकड ही पन्नास ते साठ हजार रुपये असते. साठ हजार रुपये इतक्या किमतीची निश्चितपणे असते. एक एकराला सर्वसाधारणपणे दहा हजाराच्या आसपास रासायनिक खते व कीटकनाशके लागत असतात. अगदी पाच एकरवाला शेतकरी जरी गृहीत धरला तरी त्याची निकड ही सर्वसाधारणपणे पन्नास हजार इतक्या खतांची वर्षभरात होत असते. आणि या भाजप सरकारने, मोदी सरकारने खतावर अठरा टक्केपर्यंत जी एस टी लावला, म्हणजे अठरा पंचे नऊ, नव्वद म्हणजे नऊ हजार रुपये त्यांनी पन्नास हजारामधून नऊ हजार रुपये वसूल केले आणि त्या संबंधित शेतकऱ्याला सहा हजार रुपये देण्याची त्यांनी भूमिका घेतली. म्हणजे प्रत्यक्षामध्ये त्याचेच तीन हजार रुपये जास्त त्यांनी कापून घेतले आणि त्याला सहा हजार रुपये दिले. ही झाली गोष्ट खताच्या किमतीवरून, औषधाच्या किमतीमधून. त्याचा ज्यावेळेस उत्पादित होणारा माल बाजारपेठेमध्ये येतो त्यावेळेस यांनी तेलबिया असतील, डाळे असतील किंवा ज्वारी, बाजरी, मका, गहू किंवा कांदा असेल याची एकतर निर् निर्यातीवर निर्बंध लादले आणि खुलेपणानं आयात केली, त्यातून सुद्धा त्याला बाजारभाव न भेटल्यामुळं किमान वर्षाला वीस ते तीस हजाराचं त्याचं नुकसान होतं आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं भारतीय जनता पक्षानं फार मोठ्या प्रमाणावर गेल्या दहा वर्षामध्ये नुकसान केलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि त्यातून शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक नैराश्याची भावना तयार झाली. त्याला एकतर कोणताही आधार नाही, त्याच्यासाठी ठोस अशा उपाययोजना नाहीत आणि त्यामुळं विदर्भ असेल, मराठवाडा असेल, अशा काही भागामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण प्रचंड प्रमाणावर आपल्याला वाढलेलं दिसून येतं. देशाचे पंतप्रधान राम मंदिराचं उद्घाटन करायला वेळ देऊ शकतात, एखाद्या सेलिब्रिटींना भेटायला वेळ देऊ शकतात, स्टार खेळाडूंना भेटायला वेळ देऊ शकतात, परंतु आमच्या विदर्भासारख्या ग्रामीण भागातील जनतेशी संवाद साधायला त्यांना वेळ नसतो. त्यांच्याकडं प्रचंड मोठी सुरक्षा व्यवस्था असते आणि ते शेतकऱ्यांच्या भेटीसाठी कधीच येत नाहीत. त्यामुळं प्रचंड प्रमाणावर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक भारतीय जनता पक्षाबद्दल आणि मोदी सरकारबद्दल आकसाची भावना आहे आणि हीच भावना तिला कुठेतरी वाट मोकळी करून दिली पाहिजे. ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणीतरी बोललं पाहिजे. एक शेतकरी या नात्यानं मी माझ्या शेतकरी बांधवांशी संवाद साधतोय, कारण गेल्या दहा वर्षाचा अनुभव पाहता भारतीय जनता पक्षाची सत्ता देशातून, महाराष्ट्रातून हद्दपार झाली पाहिजे, भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला पाहिजे, ही आम्हा शेतकऱ्यांची भावना या निमित्तानं बळावलेली आहे. कारण कांदा उत्पादक शेतकऱ्याला तर वर्षातून एकच पीक असतं. दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी बांधव कांदा उत्पादन घेत असतात आणि कांदा उत्पादन घेत असताना त्यांना वर्षातून कांद्यासारखं दोन पैसे मिळवून देणारं एकच पीक असतं. पण दुर्दैवाची गोष्ट, केंद्र सरकार गेल्या दहा वर्षामध्ये कांद्याचे भाव थोडे तेजीत आले की कांद्याच्या निर्यातीवर विविध प्रकारच्या विविध प्रकारची बंधनं लागतं आणि शेत कांद्याची निर्यात कशी होणार नाही याकडे पुरेपूर लक्ष देतं आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचा फायदा शेतकऱ्यांना मिळत नाही आणि त्यातून शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि कांद्याचे बाजारभाव पाडले जातात. शेतकऱ्यांचं असं म्हणणं कधीच नसतं की शहरातील ग्राहकांना खूप महाग प्रमाणावर शेतमाल खरेदी करायला लागावा. शेतकऱ्याला सुद्धा वाटतं शहरातील बांधव आपलेच आहेत, त्यांनाही योग्य किमतीमध्ये हा शेतमाल मिळाला पाहिजे. परंतु आम्ही जे रात्रंदिवस कष्ट करतो, विजेचा लपंडाव असतो, ऊन, पाणी, तहान, थंडी असा कोणताही विचार न करता शेतकरी रात्रंदिवस राब राब राबतो आणि त्यानं रात्रंदिवस कष्ट करून त्याच्या मुलाबाळांकडं लक्ष नेता लक्ष न देता कष्ट करून एखादं उत्पादन घेतल्यानंतर त्याच्या मालाला दोन पैसे मिळाले पाहिजेत अशी त्याची एक अपेक्षा असते. कारण त्यालाही मुलं असतात, त्यालाही घर असतं, त्याच्याही मुलांना शिक्षण घ्यावं असं वाटतं, त्याच्याही मुलांनी उच्च शिक्षित व्हावं असं त्याला वाटतं, त्याच्याही अंगावर कपडे लत्ता दागदागिने असावेत अशी त्याची किरकोळ माफक अपेक्षा असते आणि त्यातून तो रात्रंदिवस कष्ट करतो. परंतु या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं त्याच्या भावनांचा कधीच विचार केला नाही आणि त्यातून मात्र शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव योग्य मिळू नये यासाठी जास्तीत जास्त त्यांनी प्रयत्न केलेले आपल्याला दिसून येतात. त्याचा परिणाम म्हणून आज बहु बहुतांश शेतकरी हे कर्जबाजारी झालेले आहेत आणि खाजगी सावकार असतील, बँका असतील, पतपेढ्या असतील, पतसंस्था असतील, सोसायट्या असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणचे कर्ज संबंधित बहुसंख्य शेतकऱ्यावर असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यातून शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणावर गळचेपी होते आणि त्याला नवीन लागवडीसाठी कोणत्याही प्रकारची मदत किंवा नैसर्गिक आपत्तीत कोणत्याही प्रकारची मदत भारतीय जनता पक्षानं आजवर केलेली आपल्याला दिसून येत नाही. आणि जाहीर केलेली मदत किंवा जी काही मदत तुटपुंजी जाहीर केली जाते ती शेतकऱ्यांना दिल्याचा आभास निर्माण केला जातो, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या खात्यात हातात काहीच पडत नाही. पंचनामे दिरंगाईने होतात, नेते मंडळी काही घोषणा करतात, विधानसभा असेल, लोकसभा असेल त्या ठिकाणी भाषणं होतात, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळत नाही. अलीकडच्या कालखंडामध्ये शेतीपंपाच्या विजेचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर भेडसावतो आहे आणि तो प्रश्न इतका गंभीर झाला आहे की जवळजवळ फक्त शेतकऱ्याला रात्रीची आठ तास वीज मिळते आणि त्यामध्ये रात्री बारा, एक, दीड, दोन, तीन असे कोणत्याही वेळेला दर महिन्याला वीज चेंज केली जाते आणि त्यामुळं रात्रभर शेतकऱ्यांनी शेतीला पाणी द्यायचं की दिवसभर लेबरबरोबर स्वतः काम करायचं, हा एक प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या समोर निर्माण होतो. आणि रात्री वीज असल्या कारणानं साप असेल, विंचू असेल किंवा हिंस्र पशु असतील याचाही त्याला खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो आणि आपल्या कुटुंबाकडं पूर्णपणे त्याचं दुर्लक्ष होतं. अशा विविध अडचणी शेतीच्या संदर्भामध्ये निर्माण होतात आणि शेतकरी पूर्णपणे या भारतीय जनताच्या पक्षाच्या धोरणामुळे खचलेला आहे. दुसरी एक गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रकर्षानं जाणवते ती म्हणजे दुधाचे भाव. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत प्रोत्साहन देऊन जर दूध भुकटी निर्यातीला या सरकारनं चालना दिली तर भारतीय बाजारपेठेमधील दुधाचा दबाव थोडा कमी होईल आणि जास्तीत जास्त पावडर निर्यात झाल्यानंतर शेतकऱ्याच्या दुधाला चांगला भाव येईल. ही सर्वसामान्य जनतेला सुद्धा समजतं. ही गोष्ट सर्वसामान्य युवकांच्या लक्षात येते, ज्येष्ठ नागरिकांच्या लक्षात येते, राजकीय पक्षांच्या सुद्धा लक्षात येते. परंतु भारतीय जनता पक्ष मात्र दूध पावडर निर्यातीला फार मोठं प्रोत्साहन देतं देत नाही अशा पद्धतीची एक भूमिका, भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार झाली आणि त्याचा एक परिणाम होऊन गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ गेल्या दहा वर्षामध्ये दुधाचे दर समाधानकारक मिळालेच नाहीत. काही काळ दूर दुधाचे दर थोडे वाढले, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये फक्त ग्राहकांचा विचार करून किंवा व्यापारी साखळीचा विचार करून दूध धंद्यातील काही मातब्बर संघ असतील त्यांना फक्त फायदा मिळावा या भावनेतून काही गोष्टी, काही निर्णय या सरकारच्या माध्यमातून घेतले गेले आणि त्यामुळं दुधाचे बाजारभाव फार मोठ्या प्रमाणावर कोसळले. आज दूध उत्पादक शेतकरीसुद्धा खूप मोठ्या अडचणींचा सामना करतोय. त्याचप्रमाणे सा सोयाबीन असेल, कापूस असेल, या शेतकऱ्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. त्याच्या मालाला बाजारभाव भेटत नाही आणि खऱ्या अर्थानं आज शेतीवर अवलंबून असणारा शेतकरी अडचणीत आला, परंतु त्या शेतकऱ्यावर अवलंबून असणाऱ्या व्यापारी पेठा सुद्धा अडचणीत आल्या. शेतीवर उपजीविका करणारा मजूर सुद्धा अडचणीत आला. शेतामध्ये त्याला पूर्णपणे काम मिळेल याची शाश्वती नाही. त्याचप्रमाणे गोरगरीब लेबर सुद्धा त्या शे दोनशे रुपये कमवणाऱ्या महिलासुद्धा अडचणीत आल्या आणि यातून मात्र ग्रामीण भागात एक आर्थिक नुकसान फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला झाल्याचं दिसून येतं. कारण शेतामध्ये जर शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले तर बाजारपेठेत तो चांगल्या प्रमाणे प्रकारे प्रकारे खरेदी करतो आणि मोठ्या प्रमाणावर त्याची बाजारपेठेत खरेदी झाली, उलाढाल झाली तर व्यापाऱ्यांचा सुद्धा नफा वाढतो आणि त्यातून शेतकऱ्या व्यापाऱ्यांचा नफा वाढल्यानंतर सरकारला सुद्धा जी एस टीच्या रूपानं फार मोठ्या प्रमाणावर कर मिळत असतो. परंतु केवळ मताच्या राजकारणासाठी आणि केवळ आपली वोट बँक शाबूत ठेवण्यासाठी या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं आजपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणून माझी सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, कारण गेल्या दहा वर्षाचा अनुभव पाहता भारतीय जनता पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने काम करेल अशी परिस्थिती नाही आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या भागात ज्या ज्या तारखेला निवडणूक असतील त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जो सक्षम उमेदवार असेल, मग तो राष्ट्रीय काँग्रेस असेल, शिवसेनेचा असेल किंवा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचा असेल, या उमेदवारांना आपण जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान करा, हे सांगण्यासाठीच खऱ्या अर्थानं आज मी तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. कारण शेतमाल आणि शेतकऱ्यांची समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न हे यांनी दहा वर्षाच्या कालखंडामध्ये बिलकुल सोडवले नाहीत किंवा शेतकऱ्यांसाठी कोणतीही ठोस भूमिका या सरकारनं घेतलेली नाही. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये जो निराशेचा फैलाव झालेला आहे, जी निराशा निर्माण झालेली आहे, त्यातून जर बाहेर पडायचं असेल तर हे सरकार आपल्याला बदलावं लागेल आणि सरकार बदलण्याची ताकद शेतकरी, व्यापारी, कष्टकरी, मजूर या सर्वांमध्ये आहे. जो वर्ग या सरकारला सत्तेवर बसवू शकतो तोच वर्ग या सरकारला सत्तेतून खाली खेचू शकतो, हे दाखवून देण्याची आज ही खऱ्या अर्थानं वेळ आहे. आणि म्हणून तुम्हाला जाहीररित्या या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की आपण भारतीय जनता पक्षाचा कोणत्याही परिस्थितीत पराभव करण्यासाठी शेतकऱ्याच्या मुलांनी आणि विशेषतः बेरोजगार तरुणांनी ज्या पद्धतीनं जे सुशिक्षित बेरोजगारांची हेळसांड या सरकारनं केलेली आहे त्यावर मात करण्यासाठी आपल्याला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान केलं पाहिजे, ही भूमिका सर्वांनी घ्यावी म्हणून हे यूट्यूब लाईव्ह केलेलं होतं. तरी आपण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठामपणे उभं राहाल ही अपेक्षा करतो आणि माझं यूट्यूब लाईव्ह थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.